आपल्याला माहित आहे की या प्रभागामध्ये नक्षत्र गार्डन असो, स्वामी विवेकानंद गार्डन असो, संत गाडगे बाबा महाराज गाडगे गार्डन असो, अण्णासाहेब पाटील, त्याचबरोबर सर्व रस्ते असतील, फुटपाथ असतील, त्याचबरोबर अनेक खेळाचे मैदान असतील, ज्येष्ठ नागरिकांकरता विरंगुळा केंद्र असेल, त्याचबरोबर या ठिकाणी या विभागामध्ये अनेक जे नागरिकांना समस्या भेडसावणारे प्रश्न होते ते पूर्णपणे मार्गी लावण्याचं काम मी या ठिकाणी 10 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलंय. 5 वर्ष माझ्या पत्नीने संगीता पाटील यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. या प्रभागातील रहिवाशांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एक मोकळा श्वास घेऊन राहण्यासाठी एक अतिशय उत्तम असं या आपला प्रभाग असावा म्हणून या प्रभाग क्रमांक 5 मध्ये सुद्धा ज्या असणाऱ्या सर्व समस्या आहेत त्या आम्ही सोडवण्याचं काम या ठिकाणी नक्कीच करू.